श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हा सिद्ध मंत्र सुरुवात कधी व कशी झाली? श्री स्वामी समर्थ. श्री बाळप्पांना स्फुरलेला सिद्ध मंत्र श्री स्वामी समर्थ. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला हा सिद्ध मंत्र पूर्ण सुरुवात कशी झाली ते ऐकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. हा मंत्र जप किंवा मंत्र मंत्र श्री बाळप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला, कारण त्याचे पोट दुखायचे. नाभिस्थानात एक छोटीशी विषाची पुंडी अडकली आहे. ती सव्वा लाख जप केल्यानंतर आपोआप बाहेर येईल. आता हा सव्वा लाख लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा आणि सौ बाळप्पा यांना पडला. कोणी ग्रामदेवतेचा तर कोणी कुलदेवतेचा सव्वा लाख जप केला, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थासमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण. पुंडी अडकली आहे. ती सव्वा लाख जप केल्यानंतर आपोआप बाहेर येईल. आता हा सव्वा लाख लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा आणि सौ बाळप्पा यांना पडला. कोणी ग्रामदेवतेचा तर कोणी कुलदेवतेचा सव्वा लाख जप केला, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थासमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात पुटपुटू लागले. श्री स्वामींनी मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत जा आणि सव्वा लाख जप कर, तू आपोआप.